राखी पौर्णिमा हा सण प्रत्येक भावा बहिणीसाठी खास असतो. राखी येण्यापूर्वीची या सणाची जोरदार तयारी भाऊ बहीण दोघेही करतात. बहिणींची सुरुवात होते राखी खरेदीपासून. सुंदर डिझाईनची राखी आपल्या भावाच्या हातात बांधावी म्हणून प्रत्येक बहीण राखी खरेदी करताना खूप गोष्टी पाहते. अमुक रंग, वेगळी डिझाईन आणि सर्वात वेगळी पण सुंदर राखी माझ्या भावासाठी घेणार असा हट्ट बहिणींचा असतो. या सर्व गोष्टी तर ठीक आहेत, मात्र राखी बांधताना एक गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे तिचा रंग. कोणत्या वर्षी कोणत्या रंगाची राखी बांधू नये याचे शास्त्र आहे. यंदा देखील हे मंगळाचे वर्ष असल्याने यावर्षी विशिष्ट रंगाची राखी बांधणे टाळावे. पाहूयात कोणत्या रंगाची राखी बांधू नये. कोणत्या रंगाची राखी बांधू नये? यंदाचे वर्ष हे मंगळाचे वर्ष आहे असे म्हणतात. कारण हे वर्ष 2025 म्हणजेच याची बेरीज 9 येत असल्याने 9 नंबर हा मंगळाचा नंबर मानतात. त्यामुळे हे वर्ष थोडे धोकादायक असल्याचे देखील मानतात. ज्या प्रकारे नैसर्गिक आपत्ती आणि दुर्घटना होत आहेत त्यावरून हे मंगळाचे वर्ष असल्याने थोडे सतर्क राहण्याचा इशारा देखील ज्योतिषांनी या वर्षासाठी दिला आहे. मंगळ हा ग्रह शक्ती, ऊर्जा, क्रोध यांच्याशी संबंधित मानला जातो. त्यामुळे मंगळाच्या वर्षात ऊर्जा अधिक प्रमाणात पाहायला मिळते. मंगळाचा रंग हा लाल मानला जात असल्याने यावर्षी लाल रंगाची राखी बांधू नये असे बोलले जात आहे. हा मेसेज सध्या जोरात सोशल मीडियावर फिरतोय. लाल रंगाची राखी न बांधण्याचे सत्य. राखी पौर्णिमेला शुभ मुहूर्तावर भावाला औक्षण करून पारंपरिक पद्धतीने राखी बांधण्याची प्रथा आहे. मात्र यंदाच्या रक्षाबंधनाला लाल रंगाची राखी बांधू नये अशा बातम्या सोशल मीडियावर फिरत आहेत. यामागे काय सत्य आहे हे ज्योतिष सांगतात. ज्योतिषनुसार लाल रंग हा आपल्याकडे शुभ मानला जातो. प्रत्येक धार्मिक कार्यात लाल रंगाला महत्त्व देण्यात आलेले आहे. देवाचे आसन म्हणून देखील आपण लाल रंग वापरतो, तर सौभाग्याचे प्रतीक म्हणून देखील लालच रंग असतो. त्यामुळे लाल रंग हा अशुभ नसून तो मंगळाचा रंग असला तरी देखील शुभ असतो. यामुळे निश्चिंत होऊन तुम्ही कोणत्याही रंगाची राखी बांधू शकता असे ज्योतिषशास्त्र सांगते.